सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस येथे मिळतात आकर्षक लक्झरी ए सी रूम्स, भव्य बँक्वेट हॉल आणि शहरातील सर्वात सुंदर टेरेस गार्डन. आकाशाच्या सानिध्यात मल्टी क्युझिन रेस्टॉरंट तुमच्या चवीची खास काळजी घेईल. ठिकाण उपजिल्हा रुग्णालयाशेजारी, येवला, कोपरगाव रोड, येवला. हॉटेल वर्मा पॅलेस एकदा भेट दिली की पुन्हा यायलाच आवडेल. येवला शहरातील अमरधाम येथील श्री महामृत्युंजय मंदिर परिसरात प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून देशभक्तीपर वातावरणात आकर्षक उपक्रम राबविण्यात आला. मंदिर परिसरातील नंदीभोवती रांगोळीच्या माध्यमातून थोर स्वातंत्र्यसैनिक शहीद भगतसिंग यांचे चित्र तसेच तिरंग्याची आकर्षक रचना साकारण्यात आली. ही रांगोळी भाविक व नागरिकांचे विशेष आकर्षण ठरली. देशभक्तीचा संदेश देणारी ही कलाकृती पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या उपक्रमामुळे परिसरात देशप्रेमाची भावना अधिक दृढ झाल्याचे चित्र दिसून आले. मंदिर ट्रस्ट व स्थानिक नागरिकांच्या सहकार्याने हा उपक्रम यशस्वीरित्या पार पडला. श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, चौऱ्याण्णव एकवीस झिरो नऊ बासष्ट त्रेपन्न.